घुग्घुस शहरातील शेनगावी एकवीस नोव्हेंबरला मारुती बोडे यांच्या घराला आग लागली. यांच्या घराजवळ जिओचे टावर लागू नये. एक वाजेच्या सुमारास घर जळाल्याची माहिती स्थानिक नागरिकांकडून समोर आली आहे. शासनाने व सरकारने लवकरात लवकर आर्थिक मदत करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली.
काशीनाथ गाव पानसे, राहणार शेनगाव, तहसील जिल्हा
राहतात?
तेवीस वर्षापासून येतं राहणे.
शेनगाव.
शेनगाव.
हं.
चार सातकीमुळे आपला पण झाली. हां, वीस हजार, हां हो, चाळीस हजार कागदपत्र आणि आपले कामाचे होते. इतर महत्त्वाचे आपले पा पासबुक होते याचे हांज्याचा आणि गटाचे एक पासबुक होतं, आधार कार्ड बुड्डाबुडीचे दोघांचे होते. पुन्हा आणखी चाळीस हजार आपण गाडीच्या किस्त भरासाठी.
फायनल पास झाले म्हणून काय लंगटाची.
हां, काल आपल्याला दोन दीडच्या दरम्यानमध्ये झाला आपला.
अ,
आम्ही शेता आम्ही शेतामध्ये होतो, आम्ही दोघं बुड्डाबुड्डी.
जेव्हा घ-
मग ह्या पोट्यानेच आपल्या गावामध्ये येऊन कुलूप फोडून इजवलं. अंदाजे आपलं नुकसान आहे दीड पाऊण दोन लाखाचं नुकसान आहे आपलं.
देण्यात यावे.
आपली मागणी हेच आहे का आपली शासन करून आपल्याला भरपाई करून द्यावा अशी आपली हेच इच्छा आहे.